आपल्याला पाहायला मिळणार आहे असं की आता इथे बाहेर जे काही घरातली इतर मंडळी आहेत त्यांची छान अशी क्रिकेटची टीम रंगलेली असते आणि छान अशी क्रिकेटची इथे टीम रंगल्याच्या नंतर इथे ते सर्वजण मुद्दामूनच जो काही आपला सारंग आहे <clears throat> सारंगला चिडवण्याचं इथे ते काम करत असतात. आणि सारंगला चिडवत असताना मात्र आता इथे त्याला बोलत असतात की तुला क्रिकेट खेळता येत नाही वगैरे आणि तू ऑफिस तू लहान होता तेव्हाच क्रिकेट खेळू शकत होता, आता मात्र तुला इथे क्रिकेट वगैरे काही खेळता येणार नाही असं इथे ते बोलतात. आणि ह्या सर्व गोष्टी इथे त्यांनी बोलल्याच्या नंतर मात्र इथे जो काही सारंग आहे सारंग इथे बोलत असतो, ज्यांनी तुम्हाला इथे बॅट हातात घ्यायला शिकवलं तुम्ही त्यांच्याशी पंगा घेत आहात आणि तुम्ही त्यांच्याशी पंगा का बरं घेत आहात मला नाही कळलं असं इथे तो बोलत असतो. आणि त्याचबरोबर इथे ह्या सर्व गोष्टी इथे त्यानं बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे जो काही आपला हा आहे म्हणजेच की जो काही आपला इथे सारंग आहे तो म्हणत असतो तुम्हाला ह्या सर्व गोष्टी पाहायच्याच आहेत का, तर मग मी तुम्हाला ह्या सर्व काही ज्या गोष्टी आहेत त्या या पद्धतीने दाखवतो, तुम्हाला माझ्याबरोबरच क्रिकेट खेळायचे ना, चला मग असं म्हणूनच आता इथं जो सारंग आहे तो इथे खाली जातो. आता सारंग इथे खाली गेल्याच्या नंतर क्रिकेट खेळायला निघालेला असतो आणि सारंग क्रिकेट खेळायला निघाल्याच्या नंतर इथे त्याच्या टीममध्ये एक मेंबर कमी असते. आता इथे त्याच्या टीममध्ये एक मेंबर कमी असल्या कारणाने इथे आता जो काही सारंग आहे सारंग इथे विचार करत असतो, बाबा तुम्ही माझ्या टीममध्ये या. आणि तेव्हा त्याचे बाबा जे आहेत ते बोलत असतात की नाही, इथे आता तुझ्या टीममध्ये मी नाही येऊ शकत. आणि त्याचबरोबर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी नेहमीप्रमाणे अंपायरचं काम करणार आहे आणि तेव्हा आता इथे मग तुझ्या टीममध्ये कोण येईल असं इथे सर्वजणच बोलत असतात. पण आता ह्या सर्व गोष्टी इथे या पद्धतीने बोलल्याच्या नंतर मात्र जो काही आपला सारंग आहे त्याला तर प्रश्न पडतो की आता माझ्या टीममध्ये कोण येईल म्हणून. आणि त्याचसोबतच आता प्रेक्षकांनो इथे मात्र जे काही बाकीची लोकं आहेत ते इथे बोलत असतात, तू तुझ्या टीममध्ये दुसरं तिसरं कोणालाही नाही तर इथे तू एक गोष्ट करू शकतोस आणि ते म्हणजेच की इथे तू सावलीला तुझ्या टीममध्ये घेऊ शकतोस, पण आता इथे तुलाच बाबा तिला बोलवा बोलवायला जावं लागेल. आणि तेव्हा इथे तो मागे वळून पाहतो तर जी काही सावली आहे ती इथे किचनमध्ये काम करत असते, तो तिच्याकडे जातो आणि तिच्याकडे गेल्याच्या नंतर आता इथे जी काही सावली आहे सावली बोलत असते, काय झालं सारंग सर, तुम्हाला काही हवं आहे का? तेव्हा इथे सारंग बोलत असतो, तुला क्रिकेट खेळता येतं? तेव्हा सावली बोलते, नाही सारंग सर मला क्रिकेट तर नाही खेळता येत, काय झालेलं आहे? तेव्हा इथे जो सारंग आहे तो बोलत असतो, चल मग आता माझ्यासोबत तू क्रिकेट खेळ आणि मला इथे एक टीम हवी आहे असं इथे बोलत असतो. आणि तेव्हा आता इथे जो काही सारंग आहे तो तिला म्हणत असतो काही नाही, मी तुला सांगतो कशा पद्धतीने सर्व काही करायचं आहे वगैरे. आणि तेव्हा इथे जी काही सावली आहे ती बोलत असते, पण सारंग सर मला इथे क्रिकेट खेळायला नाही येणार. तेव्हा सारंग बघत असतो, बोलत असतो, तू चल तर माझ्याबरोबर असं म्हणूनच तो तिला बाहेर घेऊन जातो. आता जो सारंग आहे तो तर इकडे तिला बाहेर घेऊन गेलेला असतो आणि क्रिकेट खेळण्यासाठी तो तिला तयारसुद्धा करत असतो. <clears throat> इथे मात्र सुरुवातीला सगळेजण खेळतात आणि सगळेजण खेळल्यानंतर मात्र आपल्या सावलीला इथे व्यवस्थित खेळता येत नसतं आणि सावलीला इथे व्यवस्थित न खेळता आल्यामुळे आता जवळजवळ ते लोक हरणारच असतात आणि जवळजवळ हरणारच असल्या कारणाने इथे आता जो काही सारंग आहे त्याला इथे सावली बोलत असते, नको सारंग सर, मला असं वाटतंय की माझ्यामुळे उगाचच तुम्ही इथे हराल, त्यामुळे मला तुम्ही इथे गृहीत धरू नका, तुम्ही तुमचं खेळा वगैरे वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि तेव्हा सारंग बोलत असतो की काही नाही होणार आहे, तू नको काळजी करू, तू नाही हरत वगैरे असं इथे तो बोलतो. पण आता सावलीला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं, खरंच जर मी हारले तर मग काय करायचं आणि माझ्यामुळे उगाचच ह्यांना त्रास व्हायला नको वगैरे असं इथे ती बोलत असते. आणि तिने ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र आता जो काही सारंग आहे, सारंग एका गोष्टीचा विचार करतो की काही एक होणार नाहीये, तू फक्त इथे खेळण्याचं काम कर आणि तू जर इथे व्यवस्थित खेळत राहिलीस तर काहीच एक होणार नाही असं इथे ती बोलत असते. आता इथे मात्र ज्या पद्धतीने हे सर्व काही इथे होत असतं आणि त्या पद्धतीने आता जर खेळायचं म्हटलं तर मग मात्र इथे खूपच काही गोष्टी इथे होऊ शकतात असं सुद्धा आता इथे त्याचं म्हणणं असतं. आता मात्र इकडे सर्वजण खूपच खुश असतात आणि त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो इथे शेवटचा राऊंडसुद्धा सुरू असतो आणि शेवटचा राऊंड इथे सुरू असल्या कारणाने आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट इथे झालेली असते आणि ती म्हणजेच की प्रेक्षकांनो खरं तर जी काही तिलोत्तमा आहे, तिलोत्तमाला मात्र ह्या गोष्टी इथे अजिबातच आवडत नसतात. तिलोत्तमाने स्पष्टपणे सांगितलेलं असतं की जी काही इथे आता ही आहे म्हणजेच की सावली आहे, सावली माझ्या नजरेसमोर सुद्धा नको. जसे की इथे आता जी जयंती आहे ती गावाकडे गेलेली असते आणि जयंती आता गावाकडे गेल्याच्या नंतर तिनं सावलीच्या आईबाबांना इथे जवळ बोलावून घेतलेलं असतं आणि ती बोलत असते, मला तुमच्या मुलीबद्दल खूपच मोठी इथे गोष्ट सांगायची आहे आणि ती गोष्ट काय आहे ते मी तुम्हाला इथे सांगून दाखवणार आहे. इथे मात्र तुमची जी काही सावली आहे, सावलीचा नवरा तिला त्याची बायको मानत नाही किंवा ज्या काही इथे तिलोत्तमा मॅडम आहेत त्यासुद्धा इथे त्यांना तिची सून मानत नाही आहे. जेव्हा तिलोत्तमा मॅडम समोर इथे सावली येते तेव्हा तुमची मुलगी गरकन चेहरा फिरवते आणि त्यांच्यासमोर ती येत नाही असं इथे ती बोलत असतो. आणि त्याने ह्या गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर आता इथे जेव्हा तुम्हाला अटॅक येईल, तुम्ही हे करून बसा, ते करून बसा वगैरे वगैरे ह्या सर्व गोष्टी तिथे बोलत असतात. पण आता प्रेक्षकांनो इथे तिचे जे आईबाबा आहेत त्यांना इथे कसल्याच गोष्टीचं टेन्शन नसतं आणि इथे जयंतीचा पूर्ण जो काही प्लॅन आहे तो इथे फ्लॉप झालेला असतो. कारण इथे आता जी काही जयंती आहे, जयंती बोलत असते म्हणजे तुम्हाला हे सर्व अगोदरच माहिती होतं. आणि तेव्हा आता इथे सावलीचे आईबाबा बोलत असतात, हो आम्हाला हे सर्व काही अगोदरच इथे माहिती होतं आणि त्यामुळे इथे आता तुम्ही ह्या गोष्टी आम्हाला नाही सांगितल्या तरीसुद्धा इथे चालल्या असत्या असं इथे ती बोलत असते. आणि त्याचबरोबर आता इथे जी काही सावली आहे, सावली मात्र इथे एका गोष्टीचा विचार करत असते की हा सर्व काय प्रकार आहे, कारण आता जयंतीने तर इकडे तिच्या आईबाबांना ह्या सर्व गोष्टी सांगितलेल्या असतात आणि इथे जयंतीचा पूर्ण फ्लॉप झालेला असतो की इथे आता तिच्या घरी म्हणजे सावलीच्या माहेरी हे सर्व काही अगोदरच इथे माहिती होतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र शेवटचा एक राऊंड असतो आणि शेवटच्या राऊंडला आता इथे जो काही सारंग आहे त्याची टीम जिंकणारच असते, पण आता सावलीला व्यवस्थित बॅट मारता येत नसते आणि त्यामुळे जो काही सारंग आहे, जो सारंग इथे आता सावलीकडे जातो आणि सावलीकडे गेल्याच्या नंतर तो बोलत असतो मी तुला शिकवतो कशा पद्धतीने बॅट वगैरे मारायची आणि तेव्हा असं चालेल का ती बोलत असते. आणि त्याचबरोबर सर्व टीमला विचारण्यात येतं आणि सर्व टीम होकार देत असते, कारण आता सावली आणि सारंगचं नातं कशा पद्धतीने आहे हे सर्वांना माहिती असतं आणि कमीत कमी आता हे सोबत जर खेळले तरच मग मात्र ह्यांच्यातला जो काही दुरावा आहे तो इथे मिटू शकतो असं इथे त्या बाकीच्यांचं म्हणणं असतं आणि सर्वजण होकार देतात, आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही आहे असं म्हणूनच आता सारंग हा सावलीच्या मागे उभा राहतो आणि तिच्या हाताला बॅटनं पकडत असतो आणि सिक्स मारला जातो. तेव्हा सिक्स मारल्याच्या नंतर ह्यांना खूप सारे गुन्स मिळतात आणि तेव्हा आता इथे सारंगची टीम ही जिंकलेली असते. आता सारंगची टीम जिंकल्याच्या नंतर मात्र सारंग जो आहे तो आनंदाच्या ओघामध्ये, आनंदाच्या भरामध्येच इथे सावलीला घट्ट मिठी मारतो आणि सावलीला घट्ट मिठी मारल्याच्या नंतर मात्र सावलीला कळत नाही की काय होतंय आणि काय नाही आणि त्यामुळे ती तर बघून त्याच्याकडे शॉकच असते. इतर लोकंसुद्धा बघून शॉक झालेले असतात की हे सर्व ह्या पद्धतीने सुरू आहे म्हणून. आणि त्याचबरोबर आता प्रेक्षकांनो जर ही गोष्ट तिलोत्तमा आणि ऐश्वर्याला जर समजली तर मग मात्र त्या सावलीसोबत पुन्हा कशा पद्धतीने वागतील आणि काय करतील, कारण आता इथे जो काही सारंग आहे त्यानंतर इथे आता जे तिलोत्तमा आहे तिलोत्तमाला एक वचन दिलेलं असतं आणि मी सावलीचा कधीच बायको म्हणून स्वीकार करणार नाही आणि त्याचबरोबर हे सर्व काही सांगितलेलं असतं आणि तिलोत्तमाने सुद्धा ऐश्वर्याला ह्या सर्व गोष्टी पटवून दिलेल्या असतात. पण आता जर ही गोष्ट इथे आता तिलोत्तमाला आणि ऐश्वर्याला जर समजली तर मग मात्र त्या इथे कशा ह्या गोष्टीचं भांडवल करतील हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त गरजेचं आहे. तर प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि इंटरेस्टिंग होणार आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपलं channel Mira's Voice YouTube channel subscribe करा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करून पाहत राहा सावळ्याची जणू ही सावली ह्या मालिकेचे असे डेली अपडेट्स. कारण प्रेक्षकांनो इथे आता तिलोत्तमाच्या विरोधात जाऊन सावलीला सुद्धा त्या घरामध्ये राहणं खूपच जास्त कठीण असतं, पण तरीसुद्धा इथे आता जी सावळी आहे ती इथे ह्या सर्व गोष्टी इथे व्यवस्थित पद्धतीने करत असते. सर्वांचा इथे रागराग करून, सगळेजण रागराग करून सुद्धा इथे ती राहत असते. आणि आता तर इथे सारंगने ह्या पद्धतीने केलेलं आहे, त्यामुळे तिच्या उमेदी, तिच्या अपेक्षा ज्या आहेत त्या खूपच जास्त वाढलेल्या असतात. तर तुम्हाला काय वाटतं आणि त्याचबरोबर सारंग आणि जी काही इथे सावली आहे त्या दोघांची जोडी पाहायला कशी वाटते कमेंटद्वारे अभिप्राय कळवा. आणि इथे आता ऐश्वर्या कशा पद्धतीने कुरघोडी करते हे सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर तिलोत्तमाची आता इथे हे सर्व ऐकल्याच्या नंतर काय होतं हे सुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर भेटूया पुन्हा एका अशाच नवीन आणि त्यासोबत इंटरेस्टिंग अशा रिव्ह्यूसोबत. तोपर्यंत पाहत राहा सावळीची जणू ही सावळी. धन्यवाद.